नमस्कार, मी सुरेश पाटील, माजी BSF अधिकारी, आपणास सांगू इच्छितो की आज रोजी आपल्या भडगाव आणि पाचोरा मतदारसंघामध्ये, या मतदारसंघातील या दोघं तालुक्यामधून जेवढे आजी माजी अर्धसैनिक बलाचे जवान आहेत, या जवानांसाठी खूप चांगला उपक्रम करणारे आपले अर्धसैनिक परिवार कल्याण असोसिएशनचे संपादक श्री सुरेश कोरवी साहेब, संस्थापक श्री सुरेश कोरवी साहेब, तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी श्री संदीप कडुसकर साहेब आपल्या पाचोऱ्या आणि भडगाव शहरामध्ये आपल्या जवानांसाठी काही वेलफेअर पॉईंट घेऊन जे जवानांचा अधिकारापासून, त्यांच्या फॅमिली परिवारात अधिकारापासून जे वंचित आहेत, अशा आपल्या अर्धसैनिक बलाच्या परिवारासाठी ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांच्याशी माझी आणि आपल्या भडगाव पाचोरा कॉन्स्टिट्युशनचे कर्मवीर, धर्मवीर, कार्यसम्राट आमदार श्री किशोरआप्पा पाटील यांच्याबरोबर चर्चा झालेली आहे. त्या चर्चेमध्ये हे निष्पन्न झालेलं आहे की उद्यापासून आपल्याला महत्त्वाचे दोन कामं करायचे आहेत. पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे म्युनिसिपल कॉर्पोरेशनचा टॅक्स एक्झम्पशन आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे आपल्याला CAPF canteen facility, जी आपल्या पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये फक्त चार ठिकाणी अवेलेबल आहे. आपला जवान, त्याची फॅमिली, त्याचा परिवार त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही, कारण ते फेअर चार्जेसला परवडेबल नाही आहे. म्हणून आपल्याला या दोन गोष्टी आजपासून त्या कामाला लागायचं आहे, असं साहेबांनी आपल्याला आदेश काढलेले आहेत आणि त्यानुसार मी सुद्धा त्यांच्याबरोबर आहे आणि त्या ट्रॅकवर आम्ही सर्व काम करणार आहोत. माझे सर्व महाराष्ट्रातील अर्धसैनिक बलाच्या जवानांना आवाहन आहे या निमित्ताने की त्यांना आपण एक फॉर्मॅट तयार केलेला आहे या ठिकाणी आणि ते फॉर्मॅट आम्ही सगळ्यांना पाठवतो आहे. ते फॉर्मॅट त्यांनी डाउनलोड करून कलर प्रिंट काढायची आणि प्रत्येक म्युनिसिपल कॉर्पोरेशनमध्ये जाऊन त्यांनी तो अर्ज करायचा आहे आणि त्याची कृपा करून सगळ्यांनी पोहोच घेणं गरजेचं आहे, ती पोहोच घ्यायची आहे. त्यानंतर ह्या असोसिएशनचे जिल्हा वाईज, जिल्हा स्तरावर आणि तालुका स्तरावर जे बी कार्य करणारे कार्यकर्ते आहेत, ते त्या ठिकाणी रेग्युलर फॉलोअप घेणार आहेत. साहेब सुद्धा फॉलोअप घेणार आहेत, मी सुद्धा फॉलोअप घेणार आहे. माझा किंवा साहेबांचा मोबाईल नंबर त्या ऍप्लिकेशनवर टाकलेला आहे. त्या सगळ्यांनी जर काही अडचण आली तर त्या नंबरवर कॉल करून जी काही अडचण असेल ती आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करू. हे माझं सगळ्यांना आव्हान असणार आहे. आज आपण ही पहिली पायरी चढणार आहोत आणि शेवटच्या पायरीपर्यंत आपण थांबणार नाही आहोत, याच्या खात्रीनिशी मी आपल्याला सांगू इच्छितो या माध्यमातून. तरी पुनश्च मी माझ्या सर्व अर्धसैनिक बलातल्या जवानांना, त्यांच्या शहीद विधवांना, वीर नारी, वीर मातांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी आपापल्या नगरपालिकेत जाऊन हा अर्ज करणे आवश्यक आहे. पुढील कारवाई उच्च अधिकाऱ्यांनी आम्हाला जे आश्वासनं दिलेले आहेत त्यानुसार होईल आणि 100% आपल्याला as equivalent to Army, Navy आणि एअरफोर्स याबरोबर हा टॅक्स एक्झम्पशन होणार, यात तीळभर सुद्धा शंका नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.